नमस्कार, KS news मराठीमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. तर चला पाहूया आजची ताजी घडामोड.
व्हसपेठ ग्रामस्थांनी केला हबप तुकाराम बाबांचा सत्कार. जत तालुक्यातील माडग्याळ येथे दाखल झालेले म्हैसाळचे पाणी व्हसपेठ, गुड्डापूर, अंकलगी या भागात बंदिस्त पाईपलाईनद्वारे सोडावे या मागणीसाठी चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा श्री संत बागडेबाबा पाणी संघर्ष समितीचे प्रणेते तुकाराम बाबा महाराज यांनी लढा उभा केला होता. शासना प्रशासनाचे पाठपुरावा करून बाबांच्या या लढ्याला पाठपुराव्याला यश आले असून माडग्याळ ते अंकलगी प्रत्यक्ष कामास सुरुवात झाली आहे. व्हसपेठ भागात प्रथमच बाबांच्या प्रयत्नामुळे पाणी येणार असल्याने व्हसपेठ ग्रामस्थांच्या वतीने तुकाराम बाबांचा सत्कार करण्यात आला. व्हसपेठ ग्रामस्थांच्या वतीने शेतकरी रामांना सुतार यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी वसपेठच्या सरपंच पूनम तोराई, उपसरपंच अर्चना गोदे, ग्रामपंचायत सदस्य शानूर नदाफ, संगीता हुवाळे, सुमन जाधव, भगवान तोराई, माजी सरपंच राम साळुंके, सुखदेव साळुंके, बिराप्पा शिवाजी निळे, संभाजी लेंगरे, अंबाजी वगरे, वसंत निळे, अमन शेख, अशोक निळे, राजू धडमणी, बिराप्पा निळे, बटू संधी आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी वसपेठकरांनी तुकाराम महाराजांच्याकडे पाण्याच्या लढ्यासाठी पाठिंबा व्यक्त करून इथून पुढे तुम्ही पाण्याच्या लढ्यात सहभागी होण्याचे वचन दिले. त्यानंतर तुकाराम बाबा काय म्हणाले ते पाहूया.
प्रत्येकाने हट्टाने आणि प्रेमाने ज्या पद्धतीने सांगितलं त्यावरती काम केलं आणि खरोखरच त्याला आज कामाची सुरुवात झाली. म्हणून गावातल्या सर्व ग्रामस्थांनी आणि ग्रामपंचायतच्या माध्यमातून या ठिकाणी मला बोलवून माझा मान सन्मान केला, त्याबद्दल मी सर्व ग्रामस्थांचं, इथे उपस्थित सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. नव्हे एकट्याचा खेळ म्हणूनही जमविला मिळ, यासाठी प्रत्येकाने संघर्ष करणं गरजेचं आहे. एखादी गोष्ट चिकाटीने जर आपण केली, मला अनेक लोकांनी सांगितलं की ते पाणी येऊ शकत नाही, येणार नाही, त्या पाण्याचा आपल्याला उपयोग होत नाही, कमी प्रमाणामध्ये पाणी आहे, अनेक गोष्टी सांगितल्या. पण ज्यावेळेस 2019ला मुंबईला 7 जूनला मी चालत गेलो, आपल्याच गावातील चाराछावणीमधली गावातली ग्रामस्थ मंडळी माझ्यासोबत जतपर्यंत आले. आमच्यासोबत ह्या ठिकाणचे प्रत्येक ह्याच्यामधील मंडळी माझ्यासोबत होते. आज त्या चाराछावणीमधून अनेक मंडळी माझ्यासंगत जतपत्र आले. जतपत्र मला सगळ्यांनी मला मुंबईसाठी पाठवून दिलं. 7 जूनला आपल्याच गावातून ती सुरुवात झाली आणि ज्यावेळेस मुंबईला मी पोहोचलो त्यावेळेस तत्कालीन जलसंपदा विभागाचे गिरीश महाजन साहेबांनी एक पत्र दिलं की तुम्हाला देण्यासाठी पाणी जाऊ शकतंय, व्हसपेठ तलावामध्ये पाणी जाऊ शकतंय, गुड्डापूर तलावामध्ये पाणी जाऊ शकतंय, पण त्या पाण्यावरती जर काम करत असेल तर पाणी शिल्लक नाही. हे जत तालुक्यामध्ये कुणाला देखील माहीत नव्हतं. 64 गावाला पाणी मिळणार, आम्हाला पाणी मिळणार, तुम्हाला पाणी मिळणार, हे सगळ्या गोष्टी माहितीच होत्या. पण तुम्हाला सर्व सांगायला बरं वाटेल की त्यामध्ये आपल्या गावातल्या ग्रामस्थांचा देखील मोठा वाटा आहे. मी एकटा नाही, पण ह्याचं प्रोत्साहन मला भले जतपर्यंत सोडू द्या, जशी मुलगी नांदायला जाते, गावाच्या बाहेर सोडलं जातं, तसे वसपेठमध्ये सगळी महिला माणसं सगळी मंडळी माझ्या संगत अगदी जतच्या बाहेर जत मंदिरापासून सगळी झाडावर आले. त्यानंतर परत मी आमच्या चाराछावणीमध्ये ह्या सोबत तुम्ही.